नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहा's फॅशन हबमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज महिला दिनानिमित्त तुमच्यासाठी खूप छान छान डिझाईन्स मी घेऊन आली आहे. प्राईस पण अगदी होलसेल दरात आहे, कमी किमतीमध्ये आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका मैत्रिणींनो. 36 इंचाचे mangalsutra आहेत, सगळे आहेत ते नाजूक आणि सुंदर अशी पोत आहे. ढोलकी पॅटर्नचे सुद्धा डिझाईन्स आहेत आणि 3 पदरी किंवा 3 लाईनचेही mangalsutra आहेत. तर बघू शकताय, आकर्षक डिझाईन्स आलेले आहेत. कोणत्याही लग्न समारंभामध्ये तुम्ही घालू शकताय. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी स्नेहा's फॅशन हबला सबस्क्राईबही करायला विसरू नका मैत्रिणींनो. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.